गोलू, गोलू.
आग ओकणारा सूर्य, त्यात शेकडो किलोमीटरची पदयात्रा, यामुळे अंगातून निघणाऱ्या घामाच्या धारांनी आदिमायेच्या भक्तीत चिंबल भिजत लाखो भाविक सप्तशृंगी गडावर दाखल झाले आहेत. त्यानंतर दर्शनबारीत तासन तास उभे राहून लाखो भाविक देवीचरणी लीन झाले. आई भगवतीच्या भेटीसाठी खानदेश प्रांतातून आलेले सुमारे 2 लाखांवर अधिक भक्त सप्तशृंगी गडावर भक्तिसागरात दंग झाल्याचे दिसून आले. दरम्यान शुक्रवारी 11 एप्रिल रोजी दुपारी आदिमायेच्या कीर्तिध्वजाचे ट्रस्ट कार्यालयात विधिवत पूजन होऊन डफ ढोलाच्या गजरात उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. मध्यरात्री 12 वाजता गडाच्या शिखरावर कीर्तिध्वज फडकल्यानंतर खानदेशवासियांनी ध्वजाचे दर्शन घेतले. आद्य स्वयंभू शक्तिपीठ श्री saptashrungimata चैत्रोत्सवादरम्यान आदिमायेच्या दर्शनासाठी खानदेशवासियांच्या दृष्टीने विशेष महत्त्व असल्याने लाखो भाविक सप्तशृंगी देवीचा जयघोष करत ढोल ताशांच्या निनादात अनुयायी आलेल्या भाविकांचे पावले अविश्रांतपणे सप्तशृंगगड पायी रस्ता चढून आले. पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. दर्शनार्थी भाविकांची गर्दी वाढत जाऊन बाऱ्या लागल्या होत्या. सकाळी 7:30 वाजता देवीच्या अलंकाराची ढोल ताशाच्या गजरात विश्वस्त संस्थेच्या कार्यालयातून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. भगवतीची पंचामृत महापूजा श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टचे विश्वस्त मनजोत पाटील व विश्वस्त डॉक्टर प्रशांत देवरे यांनी परिवारासमवेत केली. दुपार सत्रात विश्वस्त संस्थेच्या कार्यालयात कीर्तिध्वजाची विधिवत पूजा विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश BV वाघ, उपविभागीय अधिकारी अग्नोरी नरेश, तहसीलदार रोहिदास वारुळे, विश्वस्त मंडळ प्रतिनिधी ॲडव्होकेट ललित निकम, ॲडव्होकेट दीपक पाटोदकर, मनजोत पाटील, डॉक्टर प्रशांत देवरे, भूषणराज तळेकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी, ध्वजाचे मानकरी एकनाथ गवळी, विष्णू गवळी, कृष्णा गवळी, काशीनाथ गवळी, आनंदा गवळी, दत्तू गवळी, ट्रस्टचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, सहाय्यक व्यवस्थापक भगवान नेरकर, इस्टेट कस्टोडियन प्रकाश पगार, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबळे, पोलीस पाटील शशिकांत बेनके आदींनी केले. विशाल बेनुसकर, Express News Marathi, saptashrungigad.
तुझ्या पायरीला नारळ ओ मायमनी अंबाबाई न, तुझ्या पायरीला नारळ ओ मायमनी अंबाबाई. गड भरली अंबाबाई ओ मायमनी अंबाबाई न, गड भरली अंबाबाई ओ मायमनी अंबाबाई, गड भरली अंबाबाई ओ मायमनी अंबाबाई न, गड भरली अंबाबाई ओ मायमनी अंबाबाई न, गड भरली अंबाबाई ओ मायमनी अंबाबाई.